कानपूरमध्ये साबरमती एक्सप्रेसला झालेल्या अपघातामागे घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येतोय. ट्रॅकवर ठेवलेल्या एका लोखंडी वस्तूला एक्सप्रेसचं इंजिन धडकल्यानं हा अपघात झालाय. या दुर्घटनेत साबरमती एक्सप्रेसचे 12 डबे रुळावरून घसरले. कानपूरच्या गोविंदपुरीजवळ ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं यात एक्सप्रेसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. रेल्वेनं विशेष ट्रेननं या सर्वांना अहमदाबादला आणलेलं आहे. तर उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये रेल्वेचे साबरमती एक्सप्रेसचे जवळपास 12 डबे रुळावरून घसरलेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना होती. मात्र यात आता घातपाताचा संशय व्यक्त होतोय, कारण ट्रॅकवर काही ऑब्जेक्ट म्हणजे काही वस्तू ठेवण्यात आलेली होती, ज्याला इंजिन धडकलं, ज्याला ट्रेन धडकली आणि त्यानंतर साबरमती एक्सप्रेसचे 12 डबे रुळावरून घसरलेले आहेत. या घातपाताच्या संशयानंतर आता आयबी आणि पोलीस या प्रकरणी तपास करतायत. तर या दुर्घटनेबाबत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी चिंता व्यक्त केली. काय त्यांनी ट्विट केलंय पाहूया. रुळावर ठेवलेल्या वस्तूला इंजिन धडकलं. या दुर्घटनेतील पुरावे संरक्षित करण्यात आलेत. आयबी आणि यूपी पोलीस या अपघाताची चौकशी करतायत. सुदैवानं प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाहीये. केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnav यांचं हे ट्विट.
Zee 24 Taas.